तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर जसं की आपल्या महाराष्ट्रामध्ये नवनवीन गोष्टी होत राहतात आणि जेव्हा शेतकऱ्याचा विषय येतो तेव्हा सरकार कसं आपल्याबरोबर लपंडाव खेळतं हे सगळ्याला माहीत आहे. तर चला, आज सरकारने लपंडाव लपंडाव खेळाला आहे आपल्यासोबत, पण सरकारचा लपंडाव जो उघडीस आलेला आहे तो म्हणजे आजचा विषय आहे अजित पवारांच्या मुलाचा. जेव्हा शेतकऱ्याबद्दल अजित पवारांना विचारलं जातं, म्हणजे शेतकरी कर्जमाफी, तेव्हा ते म्हणजे कसं शेतकऱ्याच्या मजाक ओढतात, शेतकऱ्यांच्या गोष्टी कसं उडवून देतात. जसे म्हणतात की सदा सदा कर्जमाफ करायला तुम्हाला कर्जमाफ करायला शोभतंय का, असं ते आपल्याला म्हणतात. पण जेव्हा अजित पवाराबद्दल स्वतःबद्दल विचारलं जातं ते पाठ फिरवून जातात. जसं की आज तारीख आहे 7 नोव्हेंबर 2025 आणि काल किंवा हे आज असं प्रकरण आलेलं आहे की अजित पवारांचा मुलगा पार्थ पवार यांनी एक दांडगा मस्तपैकी त्यांना आवडेल ह्या हिशोबाने त्यांनी घोटाळा केलेला आहे आणि ते सगळं ते चालतं त्यांच्या परिवाराला, अजित पवारांना सगळं हे त्यांना चालतं. पण बाकीच्या शेतकऱ्यासाठी काय करावं धरावं म्हणलं की त्यांना ते चीड येते, राग येते शेतकऱ्याची. आणि हे जे त्यांनी केले, त्यांच्या मुलाचे त्यांनी वाहवा केले आणि त्यांनी सगळेजण मिळून केलेले आहेत, हे त्यांना आरामशीर ते करू शकतात. जसं की अजित पवारांचा मुलगा पार्थ पवार जमीन घोटाळा प्रकरण पुणे, याबद्दल मी तुम्हाला याच्यामध्ये माहिती सांगतो. पुणे शहरातील कोरेगाव पार्क मुंढवा भागातील सुमारे 40 एकर जमीन. आरोप, ही जमीन सुमारे 1800 कोटी बाजार मूल्याची असून ती पार्थ पवार यांच्या अमिडिया होल्डिंग LLP या कंपनीने केवळ 300 कोटींना विकत घेतली असा मुख्य आरोप आहे. जमिनीचा प्रकार, ही जमीन मुळात महारवतनाची सरकारी होती. सरकारी जमीन खाजगी कंपनीला विकता येत नाही असा नियम असतानाही हा व्यवहार झाल्याचा आरोप आहे. मुद्रांक शुल्क माफीचा आरोप, या व्यवहारामध्ये सुमारे 21 कोटी इतके मुद्रांक शुल्क माफ करण्यात आले आणि केवळ 500 कोटी मुद्रांक शुल्क भरून हा व्यवहार पूर्ण करण्यात आला असा गंभीर आरोप विरोधकांनी केला आहे. ही जमीन IT पार्कसाठी खरेदी करण्यात असल्याचे दाखवून मुद्रांक शुल्कात सूट मिळवण्याबाबत मुद्रांक शुल्कात सूट मिळण्यात आलेले असल्याचे बोलले जात आहे. तपास आणि कारवाई, या प्रकरणामुळे राज्याच्या राजकारणात खळबळ उडाली आहे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या संपूर्ण प्रकरणाची चौकशीचे आदेश दिले आहेत. प्राथमिक चौकशीच्या आधारावर पुणे येथील तहसीलदार सूर्यकांत येवले आणि हवेली क्रमांक 3 चे दुय्यम उपनिबंधक रवींद्र तारू यांना निलंबित, सस्पेंड करण्यात आले आहे. या प्रकरणी पार्थ पवार यांची व्यावसायिक भागीदार दिग्विजय अमरसिंह पाटील यांच्यासह 3 जणांवर गुन्हा FIR दाखल करण्यात आला आहे. अजित पवारांची भूमिका, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी या जमीन व्यवहाराशी आपला कोणताही थेट किंवा दुरान्वय संबंध नसल्याचे स्पष्ट केले आहे. त्यांनी या प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशी व्हावी अशी मागणी केली आहे. हा मुद्दा सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात खूप गाजत आणि याच्यावर चौकशी सुरू आहे.